नमस्कार मित्रांनो. मित्रो, चंदन 50 वर्षाचा आपल्या 5-6 मित्रांसोबत फुटपाथवरती फिरत होता. सुरत सिटी, रात्रीची वेळ, शांत वातावरण, फक्त रस्त्यावरती ट्रॅफिक, वाहनांचा जाण्या येण्याचा आवाज. ते 4-5 मित्र मस्त फिरत फिरत आले, एका ठिकाणी थांबले, गप्पा करत होते. फुटपाथवरती काही ठिकाणी बाक होते, बाकावर बसले. बराच वेळ त्यांनी गप्पा केल्या. आता 11:30 11:45 झाले असतील. मग बाकीचे मित्र म्हणाले, चला निघूया. एक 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 मित्र जायला लागले. मग आता चंदन एकटा बसलेला होता, सर्व मित्र निघून गेले. चंदन बिझनेसमन होता. बस, बिझनेसमन म्हणून तो खूप प्रसिद्ध होता, खूप मोठा बिझनेसमन. पण चंदन नावाप्रमाणेच तसाच होता. सर्वांना तो चंदन लावायचा, पण प्रसिद्धी अशी होती की सर्व त्याला म्हणायचे की खूप मोठा बिझनेसमन आहे. मान प्रतिष्ठा, पुढारीपण, राजकारण सर्व क्षेत्रात तो पुढेच राहायचा. शांतपणे बसला होता. वाहनं वगैरे मात्र जात होते. फिरणारे फुटपाथवरती एक दोन एक दोन लोक निघून जात होते. एका बाकावर तो बसला. सर्व मित्र निघून गेले. त्याने विचार केला, चला 11:30 11:45 होत आहे, निघूया, घरी निघू, आरामशीर झोपू. तेवढ्यात त्याला एकदम पाठीमागून सासू लागला. कोण आलं? त्याने मागे वळून बघितलं. एक अंधारात बाई उभी होती. फक्त रस्त्यावरच्या लाईट आणि वाहनांचा प्रकाश आणि झाडाच्या खाली तो बाकावरती बसलेला होता आणि पाठीमागे झाडाच्या सावलीत एक बाई उभी होती. ती याच्याकडे बघून हसली. चंदन वाटलं, कोण असेल ही भिकारीण? 60च्या पुढची बाई वाटत होती अंधारात. ती म्हणाली, पैसे दे पैसे. हां, हे एवढ्या रात्री भिकारीण कसं काय? चंदन जरा दचकलाच. तो कोण आहे? तेवढ्यात बाई पुढे आली. ती भिकारीण वाटलीच नाही आणि चंदन एकदम ओळखलं, अरे बापरे, ही तर शांताबाई. हो, शांताबाईच होती ती, 60च्या पुढची म्हातारी, आणि ती पैसे मागत होती. चंदन, पैसे दे पैसे. चंदन एकदम खडखन उभा राहिला. देऊन टाकीन ना तुझे पैसे, काय काळजी करते, मी कुठं पळून चाललो असं म्हटलं. तडतड तडतड चालायला लागला. ती त्याच्या पाठीमागे यायला लागली. चंदन थांब थांब, पैसे दे पैसे. चंदन एकदम घाबरला.
आणि पटापट पटापट चालत गेला. रस्त्यावरती वाहन जातच होते आणि फुटपाथवर कोणीच नव्हतं. पुढच्या बाजूला आला, काही लोक होते, एक दोन गाड्या होत्या, तिथं थांबला. बघितलं मागे वळून, ती बाई दिसली नाही. त्याला हास्य वाटलं, बरं झालं. निघाला तसंच, चला आता घरी जाऊया, 12 वाजता आहे. आणि आतगड्यावरचे बरंचसं गिऱ्हाईक कमी होऊन गेले ते. तुरळक लोक बसले होते आणि बरेच लोक त्यांचे सामान वगैरे आवरत होते आणि निघायच्या तयारीत होते. रात्रीच्या वेळेला खाणारे लोक भरपूर फिरतात. फुटपाथवरती गाड्या होत्या, काही खात बसले होते. चंदन हास्य वाटले, थोडासा पुढे गेला. पुढे गेल्यानंतर तो लगेच त्याच्या कॉलनीकडे त्यांनी टर्न घेतला. आता इकडे सुमसाम रस्ता, शांत वातावरण. मेन रस्त्यावरती वाहन जात होते तेवढंच, आणि या गल्लीमध्ये मात्र एकदम शांत होता. बस गल्लीतून पुढे जातो तेवढाच त्याला एकदम दचकला. समोरच ती शांताबाई उभी होती. चंदन, पैसे दे पैसे. चंदन एकदम घाबरला, पळत सुटला. बस तिच्या बाजूने पळाला, मागे वळून पाहिलं पळता पळता, ती सुद्धा त्याच्या मागे पळतच होती. अरे कमाल आहे, ही का आपल्या पाठीमागे लागली, पैसे दे पैसे दे. बस आला, त्याच्या कॉलनी आली. कॉलनीमध्ये सर्वकडे सुमसाम शांत वातावरण होतं. धापा टाकीत आला, पटकन घराजवळ आला, गेट उघडलं, गेट बंद करून दिलं. त्याचं खूप मोठी बिल्डिंग होती, 4 मजली बिल्डिंग. तळमजल्याला तो राहत होता, वरच्या मजला पण त्याच्याच ताब्यात होता. पटकन वरती आला, घराचा दरवाजा वगैरे बंद केला, वरती आला, बेडरूममध्ये झोपला. पत्नीने विचारलं, काय झालं? तो काही नाही. चंदनला धडकी भरली होती, काही सांगितलं नाही त्याने. तेवढ्यात दरवाजा ठोकण्याचा आवाज आला, टक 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 टक. बापरे! पत्नीने, अहो कोण आलं, कोणीतरी आलेलं दिसतो. चंदनला वाटलं काय सांगता तो, आजूबाजूचे कोणी आलं असेल बा, आपण घाबरून घरात आलो तर विचारायला आले असतील, कोणी बघितलं असेल आपल्याला. तो आला, त्याने दरवाजा उघडला आणि एकदम मागे सरकला, पटकन दरवाजा लावून घेतला, कारण दरवाजाच्या बाहेर शांताबाई उभी होती. म्हणाली, चंदन पैसे दे पैसे. चंदनने पटकन आतून कडी लावली आणि पळतच वरती आला. वरती आल्यावरती मिसेसने विचारलं, काय झालं? तर काही नाही, कोणतरी पागल बाई आहे, ती माझ्याजवळ पैसे मागते. मिसेस म्हणा, अहो कोण बाई, एवढ्या रात्री कोण पैसे मागतो तुमच्याकडे? काय लोक तुमच्याकडे कोणी कोणी पैसे मागतच असतात. चंदन म्हणाला, जाऊ द्या, झोप आता.
पत्नीला जरा शंका आली, अहो कोण आहे? आता त्यांची मोठी बिल्डिंग होती, मुलगा सून मुलगी बस दुसऱ्या रूममध्ये झोपलेले होते ते शांत. पत्नी आणि तो बेडरूममध्ये होते. मग त्याने सांगितलं, ती शांताबाई ते. कोण शांताबाई? पत्नी म्हणाली, हो. मी एकदम घाबरलो. शांताबाई तर 2 महिन्यापूर्वी वारली आणि ती कसं काय येते? पत्नी म्हणाली. चंदन म्हणाला, हो त्याचीच तर मला भीती वाटते. जाऊ दे झोपा आता. पण कशाला, चंदनला झोप येतच नव्हती. बाहेर बराच वेळा आवाज आला, टक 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 टक. रात्रभर चंदनला झोप आली नाही. काय करावं त्याला समजत नव्हतं. पत्नी म्हणाले, अहो देऊन टाका त्याचे पैसे. तो नाही नाही, कसं काय देणार, आणि ती तर आता मेलेली, कसं काय पैसे द्यायचे? अहो मग त्यांच्या मुलाजवळ देऊन टाका. पण चंदन म्हणाला, नाही नाही, मुलाला काय कमी आहे, भरपूर आहे त्याजवळ, भरपूर पैसा, प्रॉपर्टी सोडून गेली शांताबाई. पत्नी म्हणाले, हो बरोबर आहे ना, काही जरूर नाही त्यांना पैसे देण्याची, जाऊ द्या. रात्रभर तसे गप्पा मारत बसले. पण चंदन मनात भीतीच होती. आता चंदन हा व्यक्ती असा होता, 30 वर्षापूर्वी तो सुरत येथे कामानिमित्त आला, तालुक्याच्या गावावरून आला. मात्र त्याची अशी सवय होती की गोड बोलायचा, मोठा की दाखवायचा. बस त्याने एक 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 बिझनेस सुरू केले. बिझनेसमन म्हणून तो प्रसिद्ध झाला. पण आता शांताबाईचे किराणा दुकान होतं, बरीच त्यांनी उधारी वाढवली. उधारी वाढता वाढता एवढी वाढली, शांताबाई जास्त बोलायला लागली तर त्याने त्याचं माल खरेदी करणंच बंद करून दिलं. बस दुसरीकडे शांताबाईचं खूप मोठं किराणा दुकान होतं. आता ती वारली, तिचा मुलगा होता, पण याने उधारी दिलीच नाही आणि ती नेमकी ह्याच्या मागे लागली होती. चंदन समजलं की ही भूतून आपल्या मागे लागला तर काय करायचं, आपण त्याची उधारी दिलीच नाही. आणि तो नेहमी म्हणायचा, काय कमी यांना, कशाला आपण उधारी द्यायची, अशी किती उधारी ना, काही द्यायची नाही झालं. आणि चंदनला अशी सवयच होती, गावात त्याने बऱ्याच ठिकाणी लोकांचे पैसे बुडवले, भरपूर लोकांकडून माल घ्यायचा. आता तो बिझनेसमन होता, मोठे उद्योगपती, कारखानदार यांच्याकडून माल घ्यायचा, पैसे द्यायचे नाही. लहान मोठे लहान मोठे बरेच धंदे केले त्याने. आणि प्रत्येक धंद्यात तो असंच करायचा की लोकांकडून पैसे घ्यायचा पण पैसे वापस करायचेच नाही. आणि असं बिझनेसमन म्हणून प्रसिद्ध होता. आश्रमात जायचा, मंदिरांना देणगी द्यायचा, सर्वीकडे प्रसिद्ध होता.
समाजकार्य, राजकारण सर्व क्षेत्रात आघाडीवर. परंतु खूप लोकांच्या लाखो रुपये त्याने कर्ज काढला आणि आपला बिझनेस खूप वाढवला. पण बऱ्याच लोकांना तो पैसे द्यायचा नाही. त्याच्यामुळे सर्वांना तो चंदनच लावायचा. प्रसिद्ध होऊन गेला तो, कोणीच बोलू शकत नव्हते. मग लाखो रुपये कर्जबाजारी होता, पण दाखवायला खूप मोठा बिझनेसमन असं दाखवायचा, बिझनेस चालायचा. काही लोकांनी मग त्याच्या मागेच लागले, तू कसा पैसा देत नाही, धमक्या द्यायला लागले. आता कोणाकडून 2%, कोणाकडून 5% अशा व्याजाने तो पैसे काढायचा आणि आपला बिझनेस वाढवायचा. पण थोडेफार फेडायचा आणि बाकीचे फेडायच्याच नाही. ज्यांना माहिती होतं त्यांना, बाकीच्यांना काय वाटायचं की खूप मोठा बिझनेसमन आहे. आणि कोणी बोललं, अरे किरकोळ पैसे तुझे 5-10 लाख रुपये म्हणजे काही विशेष आहे का? अहो तो करोडोपती नाही, अब्जाधीश मनुष्य आहे. हां, तुमचे 5-10 लाख रुपये काय देणार नाही का? कुठं पळून जाणार आहे? आणि तो लोकांना असंच सांगायचं की पैसे कुठंच पळून जाणार नाही, मी आहे ना, अजिबात घाबरायचे नाही आणि पैसे कोणालाच द्यायचे नाही. असं खूप लोकांचं त्याने हे केलं. मग काही लोकांनी त्याला धमक्या देणं सुरू केलं. चंदनही भारी होता. त्याने एक पत्र लिहिलं पोलीस स्टेशन आणि सर्व लोकांचे नावं टाकले. ह्या लोकांकडून मी काही पैसे उसने घेतलेले, हे खाजगी सावकार आहेत, 5-5, 5% 10% मला यांनी पैसे दिलेत, मी यांना सर्व पैसे फेडून टाकले, तरी पण ते माझ्या मागे लागलेले आहेत. ते माझ्या मर्डर करायची धमकी देतात. भीती वाटते की हे काय करतील म्हणून टेन्शनमध्ये मी जर आत्महत्या केली तर या सर्वांना जबाबदार धरायचं, बस असं त्याने पत्र तयार केलं आणि त्याच्या कॉप्या, झेरॉक्स कॉप्या केल्या आणि जेवढ्या लोकांच्याकडून त्याने पैसे घेतले ते सर्वांना वाटून दिलेत. हे बघा, मी पोलीस स्टेशनला पत्र देतो, जर पुन्हा पैसे मागितले तर मी काही पण करून घे स्वतःच्या जीवाचं आणि तुम्हीच अटकाल. बापरे, सर्व घाबरलेत. का मनुष्य हा ते जाऊ शकत नव्हते पोलीस स्टेशनला, काहीच करू शकत नव्हते, कारण याने जर काही कमी जास्त करून घेतलं तर आपलं नाव येईल. आणि हा पोलीस स्टेशनला पत्र द्यायची, त्याने पत्र तयार करून ठेवलेलं आहे. कोणत्याही क्षणी जर याने पत्र दिलं तर आपण गेलो 12च्या भावात, कारण आपण खाजगी सावकारी केली, मोठा बिझनेस म्हणून खूप पैसे दिलेले, म्हणून बरेच लोक त्याच्या नादात सोडून दिला. आणि तो सर्वांना भेटायचा, सांगायचा अजिबात काळजी करायची, तुमचे सर्व पैसे मी पै न पै फिरून टाकेन, काळजी करायची नाही. झालं. आता कोण काय करणार, कारण चंदन सर्वांना चंदन लावायचा. शांताबाईचे असं किराणा बिल किती होतं त्याने कोणाला सांगितलं, पण त्याने ते डुबवलंच. शांताबाई मागून मागून थकली, करणार काय, शेवटी ती मरून गेली, पण याने पैसे दिले नाही. आणि आज नेमकी शांताबाई त्याला दिसली.
मग चंदन घाबरला, आता याच्यातून मार्ग काय? अहो जे जिवंत लोक आहेत ते मला काहीच करू शकत नाही. मी पैसे दिले नाही तर ते माझे काय करून घेणार आहे? मी अगोदरच पत्र तयार करून ठेवले पोलीस स्टेशनला, कोणत्याही क्षणी मी ते पत्र देऊन टाकेन किंवा घरी पत्नीजवळ सुद्धा त्या कॉप्या देऊन ठेवल्या. जर माझे कमी जास्त झालं की हे पोलीस स्टेशनला द्या, की मी हे पत्र लिहून ठेवलेलं आहे. त्यांना माहीत होतं लोक त्याच्याकडून पैसे मागायचेच नाही, नादच सोडून दिला लोकांनी. इतर लोकांना बी तो पुन्हा तसंच करायचा. त्यातले 4-5 लोकं मरूनच गेले, बाकीचे जिवंत आहे त्या लोकांना आपण पैसे वापस ना, हे मेलेले हे आपलं काय करून घेणार आहेत? हां, अजिबात घाबरायचे नाही बस. असा तो भ्रमात होता आणि नेमकं शांताबाईचं भूत त्याच्या मागे लागलं. झालं, तो दिवस त्याने कसा तरी काढला. 2-4 दिवस गेलं. रात्री 9-10 वाजेपर्यंत तो घरात येऊन जायचा, बाहेर कुठंच जायचं नाही. बिझनेस त्याची जोरात चालू होते. 2-4 बिझनेस टाकून दिले, बिल्डिंग बांधलेली 4 मजली, वरच्या मजल्यावरती भाडेकरी ठेवलेले, त्यांना बाहेरून स्पेशल जिना होते. कुणाला सांगू शकत नव्हता की बा शांताबाई माझ्या मागे लागली. आता शांताबाई तर किरकोळ किराणा दुकानदार, ते काय करून घेणार असा तो भ्रमात होता. पण तिचं भूत चंदनला एकदम आठवण झाली, आपले गुरुदेव आहेत ना, काय घाबरायचं. बस गेला गुरुदेवांकडे गेला. गुरुदेवांना सांगितलं की माझ्या मागे की नाही हे भूत लागलेलं आहे, पैसे दे पैसे दे म्हणत आहे. गुरूंनी विचारलं किती पैसे? तो नाही पैसे काही जास्त नाही, मी देऊन टाकणार आहे. तिच्या मुलाकडे जाऊन मी पैसे देऊन टाकेन, पण मला काहीतरी ताईत वगैरे करून द्या, जादूटोणा. मग काय गुरुदेव आहे, त्यांना सर्व देत होतं. त्यांनी लगेच चंदनला मस्त ताईत करून दिला. मग त्यांच्या घरातल्या लोकांना बी प्रत्येकाने कडे घातले, आता ताईत घातले गळ्यात, बस काहीच होणार नाही, सर्व बिनधास्त होऊन गेले. अमावस्येची रात्र होती. चंदन झोपला होता. अचानक त्याला पुन्हा दरवाजा ठोकण्याचा आवाज आला. तर वाटलं कोण असेल, आला खिडकीतून बघितलं आणि एकदम दचकला. शांताबाई आणि 3-4 लोक उभे होते. कोणते लोक? त्याने ओळखलं, बाहेरचं लाईट चालू होतं पोर्समध्ये. अरे जे लोक मेले ते सर्व आता गोळा झाले, आता आपल्या सर्व पाठीमागे लागलेले आहेत. अरे जिवंतपणी यांनी हे काहीच करू शकले नाही आणि मेले आपल्या मागे लागले, काय करणार? घाबरला, पळाला वरती बेडरूममध्ये आला. खिडकीकडे बघितलं, खिडकीतून शांताबाई जोरजोराने ओरडत होती, चंदन पैसे दे पैसे, पैसे दे पैसे. आणि बाकीचे 4-5 लोक ते पण म्हणाले, चंदन पैसे दे पैसे. एक हात इतका लांब आला शांताबाईचा की डायरेक्ट तिने गळाच पकडला चंदनचा. तो एकदम ओरडला. ओरडताना पत्नी जागी झाली, लाईट लावली, बघितलं सर्व गायब. आता चंदनला थरकाप भरला, करायचं काय? चंदन तसाच रात्रभर जागा राहिला. हे भुताटकीचं कसं काय झालं? चंदनला समजत गुरुदेवांकडून आपण ताईत घेतला आणि हात गळ्यापर्यंत कसं का आला? घरात काय पॉवर कमी झाली? झालं, थोडा वेळ गेला असेल.
चंदनला खूप तहान लागली. चला उठू. चंदन उठला, मोठ्या हॉलमध्ये आला, बेडरूमच्या बाहेर लाईट लावला. चला आता किचनमध्ये जाऊन आपण पाणी पिऊ. हॉलमध्ये सर्व भूतं बसलेले होते. 5-6 भूतं. शांताबाई उभी होती, त्याच्याकडे डोळे वटारून पाहत होते. चंदन, पैसे दे पैसे, आमचे पैसे दे पैसे. चंदन एकदम किंचाळला आणि पळत झाला बेडरूममध्ये. बापरे, काय झालंय, कसे काय घरात आले? पत्नी लगेच उठली, लाईट वगैरे लावले, बघता तोपर्यंत ते सर्व गायब झाले. चंदनना भीती वाटायला लागली. बस रात्रभर जागे होते. मुलांना उठवलं, मुलं आले, सर्व हॉलमध्ये बसले, देवांचे भजनं लावून दिलेत. मग एकही भूत त्याला दिसलं नाही. घरच्या लोकांना बघा, तुम्ही लोकांचे पैसे दिलेले नाहीत वापस, त्याच्यामुळे तुमच्या मनावर परिणाम झालेला, तुम्हाला भास होतो. अहो कशाचे भूत, अहो जे जिवंतपणे तुमच्याकडून पैसे वसूल करू शकले नाही ते मेल्यावर काय करणार आहेत? तुमच्या की नाही मनात भीती निर्माण झाली म्हणून तसं होतं आहे. झालं. सकाळी उठलं, पुन्हा गुरुदेवांकडे गेला. गुरुदेव, माझ्या घरात भूत घुसून जातात. बापरे. गुरुदेव म्हणाले, काही काळजी करू नको, मी येतो तुझ्या घरी, संपूर्ण घर बाळून देतो, घरामध्ये भूत येणारच नाही. झाला. बस विधिमार्ग केला. 2 दिवस विधिमार्ग चालला. चंदनने पूर्ण घर भरून टाकलं. आता चंदनच्या मनातली भीती गेली की आता भूत आपल्याला काही करणार नाही. झालं. गुरुदेव निघून गेले. पण जोही व्यक्ती भेटायचा तो सांगायचा माझे 5 लाख, कोणी म्हणा माझे 10 लाख, कोणाला 2 लाख. बापरे, लाखावर सर्व गोष्टी. आणि शांताबाईचे किती? शांताबाईचे काही जास्त नाही, काही 50-60 हजार असतील. पण पैसे मात्र त्यांनी कोणाला वापस केले नाही. घर भरून घेतलं. आता भीती काहीच नाही. 9-10 वाजेशी तो घरी येऊन द्यायचा. आता एक दिवशी चला आज अमावस्या, आपण लवकर निघून येऊ. आणि आपल्याला काय भीती, आता गळ्यात ताईत आहे, हातात कडे आहेत मंतरलेले, घरामध्ये सुद्धा काही भीती नाही. मस्त तो मोटरसायकलने येत होता. शॉर्टकट म्हणून तो असे लहान लहान रस्त्यातून यायला लागला. मेन रोडावरून ट्रॅफिक जास्त असतो, लहान रस्त्याने आपण जाऊ. मग तो लहान रस्त्याने निघाला, रस्त्याने निघाला आणि बघतो तर त्याच्या गाडीच्या मागे आजूबाजूला ते मेलेले सर्व भूतं त्याच्या गाडीबरोबर पडत आहे. बापरे, चंदन एकदम घाबरला. परत मनात विचार आला, काय होणार आहे, आपले गुरुदेव एवढे पॉवरफुल आहे, आपल्या गळ्यात ताईत आहे, हातात कडे, हे काय करून घेणार आहे आपले. बस. आणि जोरात गाडी पळवली. मेन रोडावर आला. मेन रोडावर आला तर एवढा ट्रॅफिक चालू होता, रात्रीचे 10 वाजले म्हणजे काही विशेष नव्हतं. तो ट्रॅफिकमध्ये अरे पाहिलं आजूबाजूला काहीच नव्हतं, ते भूतं वगैरे काही नव्हते. मोटरसायकल चालवतोय ना, अचानक ते दोघं चारी एकदम त्याच्या पुढे आले गाडीत. तर कोण आलं आणि ब्रेक लावायला गेला आणि तो एकदम जो बाजूला स्लिप झाला, फेकला गेला रोडावरती. आजूबाजूला बघतो तो चारी पाची भूतं.
ओ बापरे, हे आपला पिच्छा सोडत नाही, कसं काय पडलो आपण? चंदन एकदम घाबरला आणि चंदनची शुद्ध गेली. लोकांनी त्याला उचललं, दवाखान्यात नेलं. घरच्या लोकांना माहीत पडलं, सर्व पळत आलेत. बरेच त्याचे फॅक्टरीत काम करणारे लोक वगैरे सर्व आलेत. त्यांनी, चंदन काय झालं? चंदन, काही नाही हो, माझ्या गाडी स्लिप झाली. कुणाला सांगितलं नाही की मला ते भूत मागे लागलेले आहेत. 5-6 दिवसात तो बरा झाला. थोडं म्हणजे फ्रॅक्चर वगैरे झाला आता, हात पाय फिरू लागला थोडासा, काही जास्त फ्रॅक्चर नव्हता. आश्रमात गेला. गुरुदेव, अहो ते भूत माझ्या मागे लागतं अजून. गुरुदेव म्हणाला, अरे बाबा, त्याचे काय असेल पैसे देऊन टाका ना, किती पैसे त्याचे? चंदन म्हणाला, नाही गुरुदेव, काही जास्त नाही, अतिशय थोडेसेच पैसे आहेत, पण काय ते लोक मेल्यावर सुद्धा पाठीमागे लागलेत माझ्या. गुरुदेव म्हणाले, हे बघ चंदन, जेवढी उधारीशील तू लोकांचे उसने घेतलेले उधारीशील सर्व फेडून टाक, त्याशिवाय तुला काही दुसरा मार्गच नाही. पण चंदन, नाही, काही करा गुरुदेव, मी तर पैसे फेडतोय, मी रोज जसे पैसे आले तसे मी त्यांना देतोय, त्याच्या घरच्या लोकांना पाठवतोय, पण ते माझ्या पिच्छा सोडत नाही. असं काहीतरी करा की ते मला दिसायला नको. झालं. गुरुदेवाने अजून त्याला पॉवरफुल ताईत दिला गळ्यात. झाला. चंदन बरा झाला. एक महिना होऊन गेला, काहीच दिसलं नाही. असं चंदन अगदीशी मजेत होता एकदम. काही होतो, अहो जिवंत लोक आपलं काही करू शकत नाही, मेलेला आता काय करणार आहे, आपण पॉवरफुल कडं घातलेलं आहे ताई ते. आता चंदनच्या घरात एकही भूत घुसत नव्हतं, काही नव्हतं. एक दिवशी मध्यरात्री चंदनला जाग आली. कोणीतरी दरवाजा ठोकत होतं. कोणी असेल? तर मग नाही, एवढ्या रात्री कोणी येणार नाही, हे असतील तर भूत. तेवढं त्याचं लक्ष गेलं. खिडकीतून फक्त चेहरा दिसत होता अंधारामध्ये, फक्त चेहरा, डोळे वटारून याच्याकडे पाहत होता. आवाज आला, चंदन पैसे दे पैसे, आमचे पैसे दे. चंदनच्या अंगाला एकदम थरकाप सुटला, घामीघूम झाला. खिडकी जोरजोराने ठोकत होते. अरे कमाल आहे, घर संपूर्ण मंत्राने भरलेलं आहे आणि घरात येत नाही, पण दरवाजाला कसं का हात लावता, खिडकीला कसं का हात लावता त्याला. त्याने पटकन लाईट लावला. लाईट लावताच ती आकृती गायब. खिडकीचा पडदा लावून घेतला, लाईट बंद केले. तेवढ्यात पुन्हा दरवाजा ठोकण्याचा आवाज आला. चला, एक खिडकी उघडी होती. खिडकीतून बाहेर पडला. अंधारामध्ये एक चेहरा पुन्हा दिसला. बापरे, हे भूत काय आपला पिच्छा सोडत नाही. लगेच आवाज आला, चंदन पैसे दे पैसे, आमचे पैसे देऊन टाक, आम्ही तुला सोडणार नाहीत. घाबरला चंदन, पटकन हॉलमधला लाईट चालूच ठेवला.
पळतच आला बेडरूममध्ये. मिसेस म्हणाला, काय झालं? त्यानं सांगितलं, हे बघा, ते भूत माझ्या पिच्छा सोडत नाही. गुरुदेवांनी एवढं केलं तरी फक्त चेहरे दिसतात अंधारात, डोळे वटारलेले चेहरे एकेकाचे, आणि म्हणतात, चंदन पैसे दे पैसे. कुठून पैसे तुम्ही यांना? पत्नी म्हणा, हो बरोबर आहे, कुठून द्यायचे पैसे? जाऊ द्या, काय करून घेणार आहे, किती दिवस मागे लागतील, आपले गुरुदेव पॉवरफुल आहे, काहीच काळजी करा, पैसे द्यायचे नाही. कशाला पैसे द्यायचे? चंदन म्हणा, हो ना, कशाला द्यायचे पैसे? अहो व्यापारी आहेत, काही आहेत, आणि मी 2-3 लोक अशा लोकांकडून पैसे घेतले, ते नोकरदार होते, नोकरी करत होते सरकारी, रिटायरमेंट झाले, त्यांच्या रिटायरमेंटचा पैसा, पेन्शन येतो भरपूर, भरपूर पैसा भेटलेला आहे, आणि मी थोडेफार पैसे त्यांना नाही दिले तर काय कमी होऊन जाणार आहे? आणि त्यांच्या मुलांना लाखो रुपये भेटलेले आहेत, प्रॉपर्टी भेटलेले आहेत, पैसे नाही दिले तर ते कोणते उपाशी मरून जाणार आहे, कशाला द्यायचे पैसे? पत्नी म्हणाले, हो अगदी बरोबर आहे, हो सरकारी नोकरीत फुकटचे पगार घेतले यांनी, भरपूर पैसा कमवला, भरपूर मिळाले त्यांना, आणि पेन्शन बी चालू होतं त्यांचं मरेपर्यंत, काय यांना पैसे द्यायचे, अजिबात देऊ नका. पत्नीसुद्धा पक्की झाला. रात्रभर ते चर्चा करते, पण पैसे एकाला बी द्यायचे नाही, कुठल्याही परिस्थितीत काही झालं तरी पैसे द्यायचे नाही, काय करतील हे. रात्रभर मात्र बाहेर आवाज येत होता, चंदन पैसे दे पैसे. दरवाजा ठोकण्याचा आवाज, खिडकी ठोकण्याचा आवाज. मुलगा सुनबाई दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं, रात्रभर आम्हाला आवाज येत होता, जोरजोरात कोणीतरी दरवाजा ठोकवतो, चोर तर नसतील. चंदनने सांगितलं, चोर बीर काही नाही, तुम्ही काही काळजी करू नका, निश्चिंतीने झोपा, रात्री कोणी किती दरवाजा ठोकलं ना तुम्ही उठून खाली यायचे नाही, बस. पण चंदन एवढा पक्का की त्याने सर्वांना चंदन लावलेलं होतं, पैसे मात्र कोणाला देत नव्हतं, भूतं मागे लागलेत. बस. रात्र झाली का खिडकीतून इकडून तिकडून कोणी खिडकी ठोकतोय, कोणी दरवाजा ठोकतोय, चंदन पैसे दे पैसे. आता चंदनला पागल व्हायची वेळ आली, पण चंदन आणि चंदनची पत्नी दोन्ही पक्के, तरी एक पैसा द्यायचे नाही. आपले गुरुदेव आहे, पॉवरफुल गुरुदेव आहे, काहीच होणार नाही, ते आपल्या अंगाला लावतील का भूतं, अजिबात लावू शकणार नाही. पण रात्रभर चंदनला झोप येत नाही. रात्र झाली का त्याला भीती वाटते, भीती वाटते म्हणजे रात्र झाली का एक दोन दिवस शांततेत जायचं, पण भीतीमुळे त्याला झोप लागायची नाही, तब्येत बिघडायला लागली. पण चंदन इतका पक्का, पैसे द्यायचे नाही म्हणजे द्यायचे नाही. कशाला पैसे द्यायचे? अहो मी बिझनेसमन आहे, काही नोकरदार होते, ते सर्व श्रीमंत लोक आहेत, यांचे काय पैसे वापस करायचे? आणि पैसे वापस नाही गेले तर त्यांचे मुलं ते काय उपाशी मरणार आहे का? लाखोने करोडोने प्रॉपर्टी सोडून गेलेले ते. आणि मी यांना पैसे देण्यासाठी माझे बिझनेस बंद करू, एक बिल्डिंग विकू आणि लोकांना पैसे वापस करायचे का? मी भिकारी व्हायचे का? अजिबात नाही. झालं. चंदनने ठरवलं की पैसे अजिबात द्यायचे नाही. बस रात्रभर दरवाजा, वरच्या मजल्यांवरती 4 मजली बिल्डिंग भाडेकरू होती.
खूप मोठी बिल्डिंग होती ती. ते म्हणाले, का हो रात्रीच्या वेळेला मोठमोठ्याने तुमच्या घराचे दरवाजे ठोकण्याचा आवाज येतो, पैसे दे पैसे असे आवाज येतो, आम्ही पण ऐकला. काय चंदन आहे? अहो चंदनराव, काय भानगड आहे? तुम्ही एवढे श्रीमंत मोठे व्यापारी उद्योगपती आणि असं हे काय भानगड आहे? पण चंदन कबललाच नाही. तो नाही हो, असे उसने पैसे मागणार माझ्याकडे खूप येतात, रात्री बेरात्री येतात, कुठून देऊ यांना पैसे? तुम्ही लक्ष द्यायचे नाही बस. भाडेकरीना काय ते असेल बुवा यांच्या काहीतरी, जाऊ द्या, लक्ष दिलं नाही. रात्र झाली की त्यांच्या खिडक्या ठोकल्या जातात, दरवाजे ठोकल्या जातो आणि आवाज येतो, चंदन पैसे दे पैसे, चंदन पैसे दे पैसे. पण चंदन अजूनही पैसे देत नाही, कोणालाच नाही. त्याने एक निश्चय केला की आपण आयुष्यभर एवढी जी आपली श्रीमंती मिळाली ती अशीच मिळवली आपण, आणि आता असे पैसे वाटत सुटलो तर का भिकारी द्यायचे का? अजिबात नाही. बस चंदनने निश्चय केलेला आहे, कुठल्याही परिस्थितीत काही झालं तरी आपण हे करायचं नाही, आपले गुरुदेव आपल्या पाठीशी आहेत, काहीच होणार नाही आपलं. हे भूत काय करणार आहे? अहो जिवंत माणसं आपल्याला काही करू शकत नाही. ज्यांच्याकडून मी लाखो रुपये कर्ज घेतलेलं आहे त्यांना कोणालाच वापस केलं नाही. काही लोक अजूनही जिवंत आहेत, ते आपल्याला अंगाला हात लावू शकतात आणि हे मेल्यावरती प्रयत्न करतात पैसे द्यायला, यांना मेल्यावरती पैसे लागतात का? असंच एक दिवशी दोघं नवरा बायको त्यांच्या कारने बाहेरगावाला गेले. बाहेरगावाला गेल्यानंतर ते विसरूनच गेले की आपण कोणाचे पैसे देणे लागतो, काहीच नाही, मस्त त्यांच्या मजेत होते. असं रात्रीच्या वेळेला गाडी चालू होती त्यांची, रात्री 10-11 वाजले असतील आणि गाडीच्या पुढे त्यांना एकदम फोकसमध्ये दिसले ते लोक. चंदनने गाडीला ब्रेक लावलाच नाही, जोरात गाडी नेली त्यांच्या अंगावरून, काही असो काही जे होईल ते. आणि काय पुढच्या क्षणी ते झाडावरती गाडी आदळली आणि कारचा ॲक्सिडेंट झाला. नवरा बायको दोघं जखमी, बेशुद्ध झाला. सकाळी हॉस्पिटल सिरियस. डॉक्टर कसा ॲक्सिडेंट झाला? चंदनने काही सांगितलं नाही. ॲक्सिडेंट कसं झाला कसं सांगणार की मला भूतं दिसलं म्हणून ॲक्सिडेंट झाला? नाही. तो म्हणाला रात्रीची वेळ होती, मला काही उमजलं नाही, गाडी झाडावर ठोकली गेली, बस एवढं सांगितलं. अजूनही चंदन विचार करतोय काय करायचं, नाही पैसे द्यायचे नाही, मुळीच द्यायचे नाही, काही झालं तर द्यायचे नाही, काय करून घेणार ते भूत आपले. डॉक्टरने सांगितलं की यांचं बरंच हाड फ्रॅक्चर झालेलं आहे, यांना 6 महिने 7 महिने लागतील, ते उठू बसू शकणार नाही, फिरू शकणार नाही त्याला. पण चंदनने पैसे द्यायचे नाही असं ठरवलं. का सांगता तू? आता त्या दवाखान्यात नक्कीच ते भूत येतील आणि चंदनला जिवंत ठेवणार नाहीत, एवढं मात्र नक्की. कारण चंदनचं घर भारलेलं होतं मंत्राने, दवाखाना थोडंच भारलेलं आहे. आणि एक दिवशी रात्री मोठ्याने किंचाळी मारली चंदन.
ओरडला एकदम, मेलो मेलो मेलो. सर्व दवाखान्यात लोक उठले, काय झालं काय झालं. त्याच्या रूममध्ये जाऊन बघता चंदन हातपाय झाडत होता आणि डोळे विस्फारून होते. एकदम डोळे विस्फारले आणि प्राणज्योत गेली. गेला चंदन. सर्वांना चंदन लावणारा चंदन अशा पद्धतीने दवाखान्यात मेलाच एक दिवशी. कसा मेला? रात्री त्याच्या अंगावर भूत कुदून बसले होते का? का त्यांनी त्याचं नरडं दाबलं? का माहीत, कुणालाच समजलं नाही. पत्नीला मात्र माहीत होतं की चंदनने अनेकांना पैसे दिले आणि आपणसुद्धा चंदनला साथ दिली, एक दिवस आपलंसुद्धा हीच गत होणार. पण ती कुणालाच बोलू शकली नाही. काय बोलणार आता, तिचं काय होईल काय माहीत. भूत तिला बी सोडतील का का नाही? का तिने पैसे घेतले नव्हते, पैसे तर चंदनने घेतले होते. तिच्या मन अजूनही घाबरतोय की काय सांगताय तो, चंदन तर गेला, उद्या आपल्याकडून हे भूत पैसे मागायला येतील का? आता ती सुद्धा दवाखान्यातच ॲडमिट आहे अजून. काय होईल तिचं? बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटायला लवकरच, तोपर्यंत गुड बाय.